Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच पाच खेळ व खेळणी आधारित अध्यापन पद्धती यामधील प्रश्न स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक एक ते सहा बघणार आहोत. चला तर मग प्रश्न क्रमांक एक बघूया. बघा काय आहे प्र प्रश्न क्रमांक एक, खेळ म्हणजे काय हे सांगून खेळांचे बालकांच्या विकासातील महत्त्व सविस्तरपणे लिहा. अशा प्रकारचा प्रश्न आहे, त्यावर मी उत्तर आपल्याला दाखवलेलं आहे. या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये मी फक्त प्रश्न क्रमांक एक ते सहा यांची उत्तरे घेऊन आलेलो आहे, कारण की आपल्यापर्यंत लवकरात लवकर उत्तरे मिळावी यासाठी मी अशा प्रकारचा बदल केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक ते सहाचे उत्तरे बघू आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण सात ते बाराचे उत्तरे मिळवू, जेणेकरून तुम्ही एक ते सहाचे उत्तर लिहीपर्यंत मी सहा ते सॉरी सात ते बाराचे व्हिडिओ तयार करेल, जेणेकरून आपलाही वेळ वाचेल, तुम्हालाही कमी वेळेमध्ये जास्त उत्तर लिहिता येईल. बघा आता प्रश्न क्रमांक एकचं उत्तर तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचं उत्तर जसे तसे तुम्हाला लिहायचं आहे, तुमच्या रजिस्टरमध्ये असेल किंवा वहीमध्ये असेल, जिथं तुम्ही लिहित असाल तिथं बघू शकता. तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा उत्तर लिहू शकता, कारण उत्तराची लेंथ थोडी मोठी आहे, त्यामुळे तुम्ही कमी अधिक जास्त प्रमाणात तुमच्या हिशोबाने करू शकता. अशाच प्रकारचे आपल्याला व्हिडिओ हवे असल्यास खाली कमेंट्समध्ये ज्या स्वाध्यायाचं किंवा ज्या प्रॅक्टिकलचं आपल्याला उत्तरे हवे आहेत ते आपण कमेंट्समध्ये नोंदवावे, जेणेकरून मी त्याच्यावर व्हिडिओ लवकरात लवकर बनवेल. अत्यंत अभ्यासपूर्वक उत्तरे मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा ते थोडं खालीवर झालेलं आहे, चार पहिले आला नंतर तीन वर आला, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. पूर्ण पेज लिहून झाल्यानंतर तुम्ही स्टॉप करायचं आणि तुम्ही प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. तर थोडं मिस्टेक झाली आहे माझ्याकडून, तेवढं तुम्ही समजून घ्या आता, कारण की लवकरात लवकर आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे, त्यामुळे थोड्याफार चुका होत असतात, तेवढ्या माझ्या माफ करा. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक एक चे उत्तर लिहिलेले आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक दोन वर.
आपल्यासमोर प्रश्न क्रमांक दोन आहे. तुमच्या अंगणवाडीतील मुलांचे निरीक्षण करून ते खेळाच्या कोणत्या पायरीवर आहेत ते लिहा. त्यांच्या सामाजिक विकास होण्यासाठी कोणत्या खेळांचे नियोजन करता येईल ते सविस्तरपणे लिहा. उत्तर तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे की माझ्या अंगणवाडीतील मुलांचा वयोगट तीन ते पाच वर्षाचा असल्यामुळे ते त्यांच्या खेळाच्या विकासाच्या विशिष्ट पायऱ्यांवर असतात. खाली या वयोगटानुसार मुलांच्या खेळाच्या पायऱ्या आणि त्यांचे निरीक्षण दिले आहे. एक, समांतर खेळ, वर्ष दोन ते तीन वर्ष. वैशिष्ट्य काय? मुले उभे राहतात, चालते, धावते, दोन्ही पायावर उडी मारते. आजूबाजूला सारख्या वयाची मुले असली तरी मुले बऱ्याच वेळा एकटे खेळते, पण दुसऱ्याचे अनुकरण करते. या पायरीला समांतर खेळ म्हणतात. त्यानंतर सहयोगी खेळ, वयवर्ष तीन ते चार. मुले इतरांबरोबर खेळतात पण त्यात समन्वयाचा अभाव असतो. ती बोलू शकतात आणि एकमेकांना खेळणी देतात, पण तरीही ती बऱ्याचदा स्वतंत्र खेळताना दिसतात. गटात खेळण्याची तयारी नसते. याला सहयोगी पायरी असे म्हणतात. त्यानंतर तीन आहे सहकार्यात्मक खेळ. मुले एकत्र येऊन खेळतात. सामान्य ध्येय किंवा तशीच आवड असलेल्या मुलांचा गट तयार होतो. गटातील एक जण नेता बनतो आणि इतर त्यांच्यासह खेळतात. ही सहकार्यात्मक खेळाची पायरी आहे. आता आपण काय करणार आहोत? सामाजिक विकासासाठी खेळाचे नियोजन. आता काय नियोजन करू शकतो हे आपण दिलेलं आहे, हे तुम्ही बघून घेऊ शकता. तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे नियोजन. अत्यंत अभ्यासपूर्वक प्रश्नाची उत्तरे देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे आपल्याला सामाजिक विकासासाठी खेळांचे नियोजन करता येईल. आता प्रश्न क्रमांक तीन वर जाऊया आपण. प्रश्न क्रमांक तीन, खेळाच्या विविध पद्धतीबाबत सविस्तर माहिती द्या. आता खेळाच्या विविध पद्धती आपल्यासमोर दाखवण्यात येत आहेत. तर माझा एक तुमच्यासाठी प्रश्न होता अंगणवाडी ताई, की तुम्हाला असं वाटत नाही का हे तुमच्यासाठी जरा जास्तच झालं म्हणून? कारण की एका पाठामागे बारा तेरा चौदा चौदा प्रश्न देण्यात आलेले आहे. तुमच्या मागील कामाचा व्याप बघता आणि ऑनलाईन बी सोडवा, ऑफलाईन पण त्यांची प्रश्नाची उत्तरे द्या, हे जरा जास्तच होत आहे. कारण की काही अंगणवाडी ताई आपल्या ह्या रिटायरमेंटला आलेल्या आहेत, त्यांच्याकडून एवढं शक्य नाही होणार ना. तर माझ्या मते तरी प्रश्नांची एवढी लेंथ नसायला हवी होती. जास्तीत जास्त एका स्वाध्यायामध्ये पाच चार प्रश्न असतील तर खूपच छान झालं असतं. परंतु एका याच्यामध्ये बारा बारा चौदा चौदा जर प्रश्न तुम्ही देत असतात तर तुम्ही यातून साध्य काय करायचं आहे हे समजत नाही आहे. चला असो, आता काही त्याच्यावर पर्याय नाही. आपण आता दिलेल्या प्रश्नाचे उत्तर देत आहोत. जर आपल्यालाही असं वाटत असेल की बा हे जरा जास्तच झालंय अंगणवाडी ताईंच्या हिशोबाने, तर आपण तसं कमेंट्समध्ये करावे.
आता विविध पद्धती तुमच्यासमोर दाखवण्यात आलेल्या आहेत, बघू शकतात तुम्ही. चला तर मग त्याच प्रश्नावरील पुढचा भाग बघा. मार्गदर्शित खेळ आपल्यासमोर दाखवण्यात आलेला आहे. त्यामध्ये काय काय आहे सविस्तर मी वाचत बसत नाही, कारण की एवढं वाचत बसलो तर आपल्याला वेळ कमी पुरेल. वैशिष्ट्ये दाखवण्यात आलेली आहेत. तुम्ही काय करायचं, पूर्ण पेज लिहून झालं की त्याचं स्टॉप करायचं आणि त्यानंतर तुम्ही प्रश्नाचं उत्तर इझिली लिहू शकता. चला बघा पुढे संरचित खेळ आलेले आहे आपल्यासमोर. स्ट्रक्चर प्ले काय असते, हा खेळ कसा असतो, कसा खेळला जातो हे आपल्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. त्याची वैशिष्ट्य असतील हे सर्व या खेळामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्याची उदाहरणं सुद्धा दाखवलेली आहेत. खो खो असेल, लंगडी असेल, डॉज बॉल असेल, साखळी पार करणे असेल, असे विविध उदाहरणे त्यांनी दिलेली आहेत. बघू शकता आपण. आपल्यालाही अशाच प्रकारचे उत्तर लिहायचे आहेत. इथं आपला प्रश्न क्रमांक तीन संपतोय. आता आपण जाणार प्रश्न क्रमांक चार वर. मुक्त खेळ व मार्गदर्शित खेळ यांच्यामधील फरक उदाहरणे देऊन स्पष्ट करा. चला आपण उत्तर बघूया. उदाहरणे काय, मुक्त खेळाची उदाहरणे आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. वाळूचा किल्ला असेल, त्याची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. मुक्त खेळाचे उदाहरण आहे. त्यानंतर मार्गदर्शक खेळाचे उदाहरण, त्यातला आपला फरक दाखवायचा आहे. बघू शकता आपण, यातला आपण फरक इथं दाखवणार आहोत. हे तुमच्यासमोर मी फरक दाखवलेला आहे, हे पहिले लिहून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला फरक दाखवतो. बघा इथं हा फरक दाखवण्यात आलेला आहे, तुमच्यासमोर हा फरक आहे. अशाच प्रकारचं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाचवा, बोधात्मक विकासासाठी उपयुक्त संरचित खेळाची यादी. दोन खेळांची सविस्तर माहिती द्यायची आपल्याला. माझे व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करत चला आणि तसे आपले सजेशन कमेंट्समध्ये देत चला, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि आपल्यापर्यंत लवकरात लवकर मी व्हिडिओ घेऊन येईल. आपल्यासमोर प्रश्न क्रमांक पाचचे उत्तर लिहिण्यात येत आहे. संरचित खेळ कशासाठी आहे तर बोधात्मक विकासासाठी. हे आपल्याला दाखवायचं आहे, लिहायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर उत्तरे लिहिण्यात येत आहे. हा प्र स्वाध्याय घटक संच पाच मधील भाग एक आहे. याच्यानंतर आपण भाग दोन घेऊन येणार आहेत, प्रश्न क्रमांक सात पासून ते बारा पर्यंतचा. कारण की एकच व्हिडिओ खूप मोठा अर्धा तासाचा होऊन जाईल, त्या अर्धा तासाचा न करता आपण त्याचा शॉर्ट शॉर्ट केलेला आहे. चला तर मग आपण प्रश्न क्रमांक सहा वर जाऊया. खेळणी आधारित अध्ययन पद्धती म्हणजे काय? दोन खेळण्याची सविस्तर माहिती लिहा. तुमच्यासमोर उत्तरे लिहिण्यास सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही. खेळणी आधारित अध्ययन पद्धती म्हणजे मुलांना खेळण्याद्वारे शिकवण्याची प्रक्रिया. या पद्धतीत खेळण्याचा उपयोग करून मूलभूत संकल्पना सोप्या व आनंददायी पद्धतीने शिकवल्या जातात. यामुळे मुलांची निरीक्षण क्षमता, विचारशक्ती आणि कौशल्य विकसित होत असतात. आता दोन शिक्षणात्मक खेळणी आपण दाखवलेली आहेत. रंगीत गाठी घालण्याचा खेळ, त्याची कृती दाखवलेली आहे. आता बघू शकता तुम्ही, त्याची कृती येत आहे तुमच्यासमोर. त्यानंतर दुसरा अंक व अक्षर box, number and alphabets blocks. साहित्य काय लागणार ते दाखवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर कृती बी लिहिण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण उत्तर लिहू शकतो. एकूण सहा प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहेत स्वाध्याय क्रमांक घटक संच पाच मधील. पुढील व्हिडिओमध्ये पुढचे प्रश्न येतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.